नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आपण घरबसल्या कसा भरायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा फॉर्म आहे. समोर आपल्याला काय काय लिहायचं आहे सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. तर इथं पाहू शकता की इथं महिलेचं संपूर्ण नाव आपल्याला इथं सर्वप्रथम लिहायचं आहे. म्हणजे ज्या योजनेचा लाभ ह्या ज्यांना घ्यायचा आहे त्यांचं इथं पहिल्यांदा आपल्याला नाव लिहायचं आहे. इथं मी एक्झाम्पलसाठी पुढं दिलेलं आहे लक्ष्मी रामचंद्र फुले. मग ज्या योजनेचं ज्यांचं नाव लिहायचं आहे तुमच्यातलं तुम्ही ते तिथं नाव लिहू शकता. त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे महिलेचे लग्नापूर्वीचे नाव. आता जर त्या महिलेचं लग्न झालं असेल तर तुम्हाला इथं नाव लिहायचं आहे, अथवा जर लग्न झालं नसेल तर तुम्हाला जे आहे मित्रांनो इथं लिहायची काही सुद्धा आवश्यकता नाही. आणि महिलेचे लग्नानंतरचे नाव आणि लग्नापूर्वीचे नाव झालं असेल तर हे लिहायचं आहे, नाही तर नाही. त्याच्यानंतर ऑप्शन आहे जन्मदिनांक. जी काय तुमच्या आधार कार्डवर जी काय तुमची जन्मदिनांक आहे ती आहे अशी जन्मदिनांक तुम्हाला इथं लिहायची आहे. मी तुम्हाला जसं बघू शकता इथं दिलेलं आहे 26/12/1994 अशा टाईपमध्ये तुम्हाला जे आहे मित्रांनो इथं तुम्हाला जी काही तुमची जन्मतारीख आहे ती तिथं तुम्हाला भरायची आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, मग जो काही तुमचा पत्ता असेल, तुमचं गाव असेल, गावानंतर तुमचा तालुका काय आहे, त्याच्यानंतर जिल्हा काय आहे, अशा प्रकारचा तुम्हाला तिथं पत्ता द्यायचा आहे. किंवा तुमच्या आधार कार्डवरचा जो पत्ता आहे सेम तुम्ही आहे असं लिहिला तरीसुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर खाली पाहू शकता की इथं जन्माचे ठिकाण आहे. मग तुम्ही जिथं जन्मला असेल त्या जन्माचे ठिकाण तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याच्यामध्ये मग तो जिल्हा कोणता येतोय, गाव तुम्ही गाव किंवा शहर असेल जे काय असेल ते तुम्हाला तिथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपण ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका. आणि आता जर गावमध्ये असेल तर इथं जे आहे ग्रामपंचायत वगैरे येतं आणि शहरी भाग असेल तर तिथं नगरपालिका येते. मग तुम्ही जे ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतवरती क्लिक करून पुढे नाव लिहायचं आहे, जी काय ग्रामपंचायतचं नाव असेल ते. इथं नगरपालिका आहे, गाव सांगोला आहे, अशा प्रकारचं आहे. त्याच्यानंतर जे काही पिनकोड आहे तुमच्या तालुक्याचा जो काही पिनकोड असेल तो पिनकोड इथं टाकायचा आहे. तुम्हाला पिनकोड माहीत नसेल तर तुम्ही मोबाईलवर गुगलवर जरी तुमच्या तालुक्याचं नाव टाकलं तर तुमचा इथं पिनकोड येत असतो. त्याच्यानंतर मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक तुम्हाला लिहायचा आहे. मग जो काही तुमचा मोबाईल नंबर असेल चालू तो तिथं तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यानंतर जो काही तुमचा आधार कार्डचा क्रमांक असेल, आधार कार्ड क्रमांक जो काही आहे हा असा सेम तुम्हाला तिथं जे आहे मित्रांनो तुमच्या आधार कार्डवर जो आहे तो आहेचा आहे तसा इथं तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? म्हणजे आता भरपूर अशा योजना असतात, त्या योजने थ्रू तुम्हाला जे आहे मित्रांनो पैसे मिळत असतात. जर एखाद्या महिला अशा कुठल्याही योजनेचा लाभ घेत असेल आणि ती रक्कम ही 1,500पेक्षा जास्त असेल किंवा 1,500च्या आत असेल तर तुम्हाला तसं तिथं नमूद करायचं आहे. बाबा तुम्ही जर योजनेचा लाभ घेत नसाल तर तिथं डायरेक्ट नाही म्हणून करायचं आहे आणि दरमहाच्या पुढं फक्त डॅश करायचा आहे. आणि जर समजा तुम्ही घेत असेल 500 रुपये, 1000 रुपये तर तिथं ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर वैवाहिक स्थिती कशी आहे, विवाहित आहे, घटस्फोटित आहे, विधवा आहे, परित्यक्ता आहे, निराधार आहे, जी काही तुमची स्थिती आहे ती तिथं तुम्हाला लिहायची आहे. त्याच्यानंतर खाली एकदम महत्त्वाचं असं आहे अर्जदाराच्या बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. आता ही खूप महत्त्वाची आणि व्यवस्थित अशी लिहायची बातमी आहे, व्यवस्थित असं लिहायचं आहे, कारण का ह्याच्यावरूनच तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. त्यामुळे तुमचं जे काही पासबुक असेल ते समोर घ्या, त्या पासबुकवरती जे काही तुमची बँक असेल त्या बँकेचं सर्वप्रथम नाव लिहायचं आहे, त्याच्यानंतर तिथं तुमचं नाव लिहायचं आहे, त्याच्यानंतर तुमचं बँक खाते क्रमांक जे काही असेल ते बँक पासबुकच्या ह्याच्यावरती असतं आहे असं सेम तुम्ही लिहा. IFSC code सुद्धा त्या बँकेच्या पासबुकवरती पहिल्या पानावरती असतो, तो सुद्धा तुम्हाला इथं लिहायचा आहे. आहे असं व्यवस्थितपणे तुमच्या बँकेचे नाव, खातेदाराचे नाव, खाते क्रमांक, IFSC code ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी तुम्हाला इथं ज्या आहे मित्रांनो नमूद करायच्या आहेत, जेणेकरून भविष्यात तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचण येणार नाही आणि जे काही पैसे असतील ते तुमच्या बँक खात्यामध्ये यायला तुम्हाला अडचण येणार नाही. पुढं बघू शकता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का. आता तुम्ही ज्यावेळी खातं काढता त्यावेळी eKYC वगैरे हा प्रकार तुम्ही ऐकला असेल. तुम्ही जर आधार कार्डची झेरॉक्स दिली असेल, KYC पूर्ण केली असेल तर तुम्हाला काय अडचण नाही, तुम्ही तिथं होय करायचं. केलं नसेल तर ते जे आहे मित्रांनो करून घ्यायचं आणि जर केलं नसेल तर तिथं नाही म्हणा, परंतु शक्यतो तुम्ही हे करून घ्या. बँकेत जाऊन आधार कार्ड तुमचं द्या, तुमच्या बँक खात्याशी जोडून घ्या. त्याच्यानंतर इथं आहे नारी शक्तीचा प्रकार, म्हणजे थोडक्यात तुम्ही कुठल्याही प्रकारचं, म्हणजे आता इथं बघू शकता की अंगणवाडी सेविका आहात का, अंगणवाडी मदतनीस आहात का, पर्यवेक्षिका आहात का, ग्रामसेविका आहे का, वार्ड अधिकारी आहे का, सेतू सुविधा केंद्र आहे का किंवा सामान्य महिला आहे. मग तुम्ही ह्या ज्या कॅटेगरीमध्ये बसता, मग सामान्य महिला असेल किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारचं ग्रामसेवक असेल, अंगणवाडी सेविका असेल, जे काही तुम्ही असेल तुम्हाला त्याच्यावरती टिक मार्क करायचा आहे. जर तुम्ही शक्यतो काही करत नसाल, म्हणजे काही करत नसाल याचा अर्थ तुम्ही जर फक्त घरची कामं वगैरे करत असाल, बाहेरची कामं नसेल तर तुम्ही तिथं सामान्य महिला असे तुम्ही जे आहे मित्रांनो करू शकता. त्याच्यानंतर खाली आहे खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर अपलोड करण्यात यावी. आता ह्याच्यासाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत याची माहिती इथं दिलेली आहे. याची झेरॉक्स आपल्याला लागणार आहे. सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जी लागणार आहे ते म्हणजे आधार कार्डची झेरॉक्स.
आपल्याकडे जो काही आधार कार्ड आहे त्या आधार कार्डचे झेरॉक्स आपल्याला ह्याच्यामध्ये लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचं जन्म प्रमाणपत्र, म्हणजे ग्रामपंचायतमध्ये तुम्ही जिथं जन्मला आहात तिथं तुम्हाला जन्माचा दाखला हा मिळत असतो. तुमचा जर पहिल्यापासून काढलेला असेल तर तो तुम्हाला फक्त त्याची झेरॉक्स जोडायची आहे. काढला नसेल तर तुम्ही ग्रामपंचायतमधून काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखलाही काढायचा आहे. आता हा उत्पन्नाचा दाखला हा तहसीलाचा पाहिजे आहे, तलाट्याचा चालणार नाही. त्यामुळे तहसीलदाराकडून जाऊन तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा जे आहे मित्रांनो काढायचा आहे. तर त्याच्यानंतर जे आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्याच्या खाली आहे अर्जाप्रमाणे हमीपत्र, म्हणजे ह्या अर्जामध्ये जे काही तुम्ही अर्ज ह्याचं हमीपत्र ह्याच्या खालीच दिलेलं आहे, तुम्ही फक्त त्याच्यावरती टिक मार्ती करून द्यायचं आहे. हमीपत्र म्हणजे थोडक्यात काय असतं, तुम्ही जी काही माहिती दिलेली आहे ती एकदम बरोबर आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती नाही. तसं एक अर्जदाराचं हमीपत्र असतं, ते ह्याच्यासोबतच आहे, खाली जोडलेलं आहे, मी ते पण तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर तुमचं एक बँक पासबुकची झेरॉक्स लागणार आहे पहिल्या पानाची. त्याच्यासोबतच तुम्हाला एक पासपोर्ट साईजचा एक तुमचा रंगीत फोटो लागणार आहे. तर कागदपत्र अजून एकदा जाणून घ्या. आधार कार्डची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स, जातीचा जन्माचा दाखल्याची झेरॉक्स, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुकची झेरॉक्स आणि पासपोर्ट साईजचा एक फोटो तुम्हाला ह्याच्यामध्ये लागणार आहे. ह्या सर्व गोष्टी घेतल्यानंतर आपल्याला अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. मग तुमच्या आसपास जे काही अंगणवाडीचं जे काही संबंधित केंद्र आहे, अंगणवाडी सेविका जरी असेल त्यांच्यापर्यंत जरी तुम्ही हा पोचवला तरीसुद्धा जे आहे मित्रांनो हे चालणार आहे. मग तो वरती फॉर्म भरायचा आहे, त्याच्यानंतर ही तुम्हाला कागदपत्र त्याच्यासोबत जोडायचं आहे. तसेच तुम्हाला एक हमीपत्र सुद्धा जे आहे मित्रांनो जोडावं लागणार आहे. ते हमीपत्र सुद्धा कशा पद्धतीचं आहे तुम्ही बघू शकता. अर्जदाराचे हमीपत्र मी घोषित करते की अशी खून करा, म्हणजे आपल्याला इथं खुणा करायच्या आहेत. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नाही, अशा सर्व प्रकारच्या तिथं खुणा करायच्या. सर्व प्रकारे टिकमार्क केल्यानंतर खाली एकदम तुम्हाला तिथे एक अर्जदाराची सही म्हणून आहे, तिथं तुम्हाला सही करायची आहे. सही केल्यानंतर इथं बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑफलाईन ऑनलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक, आता हा नोंदणी क्रमांक ज्याला तुम्ही देणार आहे अर्ज, तो नोंदणी क्रमांक तुम्हाला इथं भरून देणार आहे आणि जो अर्ज स्वीकारणार आहे त्यांची सुद्धा तिथे जे आहे मित्रांनो सही लागणार आहे. ह्या गोष्टी केल्यानंतर हा अर्ज पुढे जाणार आहे आणि हा अर्ज पुढे गेल्यानंतर सर्व गोष्टी व्यवस्थित असेल तर येणाऱ्या काळात तुम्हाला महिन्याला 1,500 रुपये अशी जी आहे मित्रांनो रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे ज्या कोण महिला ह्याच्यासाठी पात्र आहेत त्या सर्व महिलेने याचा लाभ घेणं खूप आवश्यक आहे. ह्याच्यासाठी पात्र कोण आहे याचा video मी ऑलरेडी बनवलेला आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा.